पालथा पूर्ण. रिलॅक्स.
तिथं होईल ऑपरेशन.
इथं ऑपरेशन झालं तुमचं, चौथ्या पाचव्या महिन्यात झालं.
हा.
फक्त गादी कट करेल ना ऑपरेशन मध्ये.
हो. आता एवढी ठणक लागत होती, लई ठणक लागत.
हे बघ, इनाज दुखतंय का?
हा.
इकडं नाही दुखत, इनाज जास्त.
तो हा दुखायला लागला, लय गुडघा दुखू राहिला, चालता येत नव्हतं.
हो, करा फोल्ड करा.
हा, तो तो लय दुखायला लागला.
हा जास्त दुखतोय.
गुडघा दुखायला लागला आता, नाही तर तो नव्हता दुखत पाहिजे. हात दुखायचा जास्त. आणि हा त्या शिरा काही टायमाला कळाली ना पर्याय येतच नाही माझ्या.
नाही नाही, तो वरती वेगळा प्रॉब्लेम आहे.
हा, नाही नाही, होतं काय टाइम.
हे दुखलं का इथं?
हा. ते
इकडे हिना दुखते का इकडं?
तो नाही एवढा दुखत.
हा बस.
हा, तो म्हणजे जास्त.
ओके, यार डोकं दुखतं?
हा, काही टायमाला असं म्हणजे सारखं नाही, कधी मध्ये.
उठून बसा. बस, इकडे तोंड करा माझ्याकडे. इकडे इकडं मांडी घालून बसा.
तिकडं.
माझ्याकडे तोंड करा, माझ्याकडे तोंड करा, माझ्याकडे तोंड करा.
असं का?
इकडं सगळं इकडं बस, इकडं बसा असं. सारखं माग. आता मी काय सांगतो नीट ऐका. सारखं पुढे थोडं बस, तुम्ही सारखं आहे. हां, आता तुमच्या कमरामध्ये आता मला एक सांगा, पहिले काय त्रास व्हायचा आणि कशासाठी तुम्ही ऑपरेशन केलं होतं?
पहिल्यांदा ना फक्त थोडंसं ते बाई बोटे घेऊन उजव्या हात.
हां. हां.
तिथं असं म्हणजे थोडीस बधीर झालं, बधीर जाता होता होता असं म्हणजे पाय बधीर होता होता इडं लगेच असा ठणकला.
हां.
खूप ठणकायचं म्हणजे मग या माडीत इडं जाळ व्हायचा असा.
हां हां.
आणि ते जाळ झालं का म्हणजे मला चालताच येत नव्हतं एवढं, फार रडायचीच उभे राहील. मग असं एक जण म्हणले म्हणजे असं अशा ठिकाणी जाय, त्या बाबाला लगेच म्हणलं तुम्ही म्हणे या पायाला नाही केलं, या पायाला होईल त्यांना ऑपरेशन त्या सह्याद्री हॉस्पिटल.
तुम्ही हॉस्पिटलचं नाव नका सांगू.
आणि
फक्त लगेच ऑपरेशन झालं त्यावेळेस.
हा, मग त्यांना ऍडमिट करून घेतलं बस, मग केलं ऑपरेशन असं.
ओके. ओके, मग याच्या आधी कोणाला इलाज नव्हता वगैरे केलं का?
नाही, तस तर मग केलं नव्हतं असं, साधारण जायचे डॉक्टरकडं.
हां. ओके, असं किती दिवस त्रास होत होता?
पण बाकी दुसरं असं असं चांगलं वर्ष 12 महिने मला जास्त त्रास व्हायला.
हां. हां.
पण मग चालायचं, राहील राहील असं म्हणता म्हणता.
हां ना.
पण मग राहिलंच नाही मग नंतर.
आता हेच जर तुम्ही माझ्याकडे आधी आले असं ऑपरेशन गरज नव्हती.
मला माहित नव्हतं ना, त्या बाईला सांगितलं तेव्हा माहित झालं. बाईने सांगितलं. त्या बाई ती आली म्हणून माहित.
आता मी काय सांगतो नीट ऐका. तर तुमच्या मानेमध्ये इथे C4 5 6 मध्ये गॅप आहे, म्हणजे वरचडी खाली सरकली.
हा. हा.
इथे वरचडी खाली सरकून भरपूर दिवस झाले, पण इथून ब्लड सर्क्युलेशन मानेला, छातीला, पाठीला, शोल्डरला, हाताला होते.
हा.
या वेदना दाबले दुखतो, म्हणून यांचं मानेपासून ओझा हात दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, मुंग्या येतात.
हा, तिथं. हा, असं इकडे सुद्धा कळालं.
आणि ती जी नस आहे ती छातीला पाठीला कनेक्ट आहे. छातीला दाबली का दुखते, इकडे नाही दुखत, हो की नाही?
इकडे हा.
याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायसिस. हा आजार वेगळा मानेचा. म्हणून त्या कुशीवर झोपले तो हात जड पडतो, डोक्यावर वजन घेतलं त्या हाताने काम केला तो हात सुजतो, बधीर पडतो, रग लागते, कळ लागते किंवा दुखतो, तिथपर्यंत जातो.
हा, रगला हा पाय म्हणजे एकदम बधिरच पडत.
अजून पहिले हाताचं तर उद्या तुम्ही बोलता का मी बोलतो?
हा हा, नाही सर, नाही, हा बोला तुम्ही.
हा, तर हा झाला मानेचा, याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलोसिस. दुसरं कमरामध्ये दुसरा प्रॉब्लेम, कमरामध्ये L4-5 L5 मध्ये वरती खाली सरकली, ती गादी बरीच बाहेर आली. पण ती डिस्क खाली सरकला नाही तरी गादी बाहेर आली, तुम्ही लगेच ते ऑपरेशन करून टाकलं, म्हणजे बारीक बाहेर आलेली गादी कट केली. पण ती डिस्क खाली आल्यानंतर तिला पोझिशन मध्ये लगेच नाही नेता येत. जर न्यायचं असेल त्याला क्लिप टाकून स्क्रू वगैरे मारून ते सेट करावं लागते. मग ते ऑपरेशन सगळ्यात घाण असतं. म्हणजे त्या छोटे छोटे जे कामं असतात ते तुम्हाला न करता त्यांना सांगावं लागले असते की हे उचलून द्या, ते करा, हे करा, मोटरसायकल जास्त प्रवास करू नका, कमराचं बेल्ट सोडू नका आयुष्यभर, अशा काही गोष्टी असतात.
असं.
पण शक्यतो 99% ऑपरेशन टाळायचं असतं किंवा थर्ड स्टेजच्या पुढे गेलं तर ऑपरेशनच्या करायची गरज असते. पण हे थर्ड स्टेजच्या आत जी ऑपरेशन आहे ते ते कॅन्सल होतं आणि करून दाखवले.
हो.
तर तुमची जी गादी जी सरकली ना ते फक्त कट केलं, पण त्याच ठिकाणी परत ती गादी बाहेर आली आणि त्याला काही नियम पथ्य असतात सगळ्यात महत्वाचं. आणि ते जर तुम्ही पाळले असते, ऑपरेशन केल्यानंतर हा त्रास झाला नसता. पण आता ऑपरेशन न करता पण हे तुम्हाला नियम पथ्य ते पाळायचे. आता परत तुम्हाला डॉक्टर म्हणतो ऑपरेशन करा,
हा म्हणतोय.
सांगितलं का नाही?
हा, तपासायला गेलो ना तर त्यांनी सांगितलं.
परत ती गादी बाहेर आली,
आता एक दुसरीकडे गेलो तर ते मला 3 बी काय म्हणते ते करा, ती नस मोकळी करा, नस दाबली म्हणते, असं सांगा ते म्हणजे मग
परत खर्चाचा आट आणि परत
खर्च म्हणजे असं परिस्थितीमुळे ते जाता येईना नाही.
हा
काही सांगा त्यांना डॉक्टर लोक.
आता परत आणि तेव्हा भरपूर पैसे गेले असतात.
खर्च सांगा.
तर
तवाई बी.
1.5 लाख घालून परत वाढवा झाला ना.
मग तेच ना मग आम्हाला माहित नसल्यामुळे.
मग आता मी काय सांगतो नीट ऐका. तुम्हाला मी काही जे नियम पथ्य सांगतोय ते रेकॉर्डिंग करून देईल, ते आयुष्यभर ते लक्षात ठेवायचे. तुम्हाला आयुष्यभर माझ्याकडे काय आमच्या डॉक्टरकडे जायची गरज नाही.
नाही कुठं जायचं.
पण मी सांगितलेले नियम तुम्ही तोडले, तुम्हाला परत 15 दिवसात परत हा त्रास होईल, याची गॅरंटी माझी.
हा.
पण मी सांगितलेल्या नियमात राहिले मरेपर्यंत त्रास होणार नाही, याची गॅरंटी पण माझी.
हा, नाही मग तेच.
समजलं? आता मानेला नियम आहे, उशा दोन दोन घेणं बंद, डोक्यावर वजन घेणं बंद, वाकून वजन उचलणं बंद, त्या खांद्यावर झोपणं बंद, हाताला झटका द्यायचा नाही, त्या हाताने वजन उचलायचं नाही 15 किलोच्या पुढं.
उशी जर घेतली ना कळ लागत.
कमराला वेगळे नियम, नीट लक्षात द्या. 15 किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, कमराला झटका बसला असं काही करायचं नाही. आयुष्यभर तुमचा बेल्ट सुटणार नाही, कारण तुम्ही ऑपरेशन केलं असं आहे.
हा.
जर ऑपरेशन नसतं केलं तर काही दिवसात तो बेल्ट सुटला असता. कमराला झटका बसला असं काही करायचं नाही. शेतीचं काम बऱ्यापैकी आता टाळायचं. तो हार्ड काम करायचं नाही, वाकून काम करायचं नाही, वजन उचलायचं नाही, फालतू झोपायचं नाही, तीच डिग्रीत बसायचं नाही, झोपायचं नाही. जे रेग्युलर काम आहे ते हळूहळू बेल्ट लावून करायचं. समजलं? मांडी घालणं, गुडघ्या बसणं थोडे दिवस टाळायचं. तीच जी नस आहे गुडघ्याला कनेक्ट, गुडघा दुखतो ना तुमचा आता, तर ती नस गुडघ्याला कनेक्ट असल्यामुळे गुडघ्याची फार प्रमाणात झीज झाली.
हा.
तर गुडघ्याचा जर एक्सरे केला डॉक्टर म्हणा गॅप झाला, गॅप पडला, झीज झाली, गादी घसली गेली, सांगितलं का नाही?
हा.
ऑइल कमी झालं. त्याच्या डॉक्टर देतात कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन, पेन किलर देतात, पण ते नस जर चालू नसेल तर त्याच्यापर्यंत ते जे पाहिजे ते पोहोचतच नाही. म्हणून गुडघ्याची तुला फरकच पडत नाही. पेन किलर जोपर्यंत खाल्लं तोपर्यंत बरं वाटतं.
एकदम.
आता हा जो आजार आहे हा आयुष्यभरासाठी, पण मी 80% रिकवर करून देईल, 20% तो मरेपर्यंत राहील. पण 20%साठी तुम्हाला ते नियम पद्धतीच पाळायचे. त्या नियमात राहिले तुम्हाला मरेपर्यंत त्रास होणार नाही.
नाही.
समजलं? पालतो झोप. आता माझ्याकडे जवळजवळ 4,500 ते 5,000 ऑपरेशन कॅन्सल झाले मणक्याचे.
अहो, माहित नाही हो.
असं.
आम्ही तिथे जातो म्हणून तुम्ही जा. आम्हाला फोन नंबर
इकडे मग. Relax, relax, relax.
फोनपेवर 600 रुपये मिळाले.
तो हात खाली. फक्त गुडघे.
अगं ते बसले होते एकदम पाय.
आता एवढे पैसे घालून ऑपरेशन करून जर असं होते तर बाकी काय? तुम्हाला डॉक्टर नियम पथ्य नव्हते सांगितले? कसे होतं? नियम वगैरे सांगितले नव्हते का? नियम पथ्य? हो, ऑपरेशन करून गेले का?
मग काय ते
सगळं पुढं करा असे.
असं.
हा, खालचा पाय सरळ, खालचा पाय सरळ. रिलॅक्स. उठा हळूच, पाय इकडे, डोकं इकडे. करा. पालथा पोट. पोट साफ होतं का?
अहो, तो थोडी.
दोन्ही हात असा, तो पण हात उचलावरती, छाती जा खाली. उचलावरती छाती, उचला, उचलावरती, उचला, जा खाली. उचलावरती, उचलावरती, उचला, बस, जा खाली, जा खाली, बस, उचलावरती, जा खाली, उचलावरती, बस. मॅडम, डोकं इकडे करा, पाय इकडे करा. उठा एक मिनिट. सरळ झोपा, सरळ झोपा. पाय पकडा. झोपा सरळ, झोपा, झोपा सरळ. बस. पाय सरळ करा. रिलॅक्स. मान दोन्ही हात, कमर दोन्ही पाय.